सावलीच्या आवाजाचं सत्य येणार का Sarang समोर? Sarangने ऐकलं भैरवीचं बोलणं. Savalyachi Janu Savali मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेमध्ये खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. एकीकडे Sarang आणि savaliमधली जवळीक वाढताना दिसत आहे. Sarang savaliच्या माहेरी सुद्धा तिच्यासोबत आलेला आहे आणि अशातच आता येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो आलेला आहे जो खूपच धमाकेदार आहे आणि ट्विस्टने भरलेला आहे. येणाऱ्या एपिसोडच्या प्रोमोमध्ये बघायला मिळतंय की भैरवी savaliच्या घरी आलेली आहे. savaliची सगळी फॅमिली, भैरवी आणि तिची मुलगी तारा सुद्धा तिच्या सोबत आहे. ताराला घेऊन भैरवी savaliकडे आलेली आहे आणि savaliला धमकी देताना, वॉर्निंग देताना दिसत आहे. ती भैरवी savaliला म्हणते की savali, यापुढे जर ताराचा आवाज ताराचा नाही आणि तुझा आहे हे जर अजून कोणाला कळलं ना तर तू. तेवढ्यात Sarang सुद्धा दारात येऊन उभा असतो आणि वै आणि वहिनी म्हणते, Sarangराव तुम्ही इथे? भैरवी आपलं बोलणं थांबवते. ती खूप घाबरून जाते. तीच काय घरातले सगळे घाबरतात आणि Sarang मात्र भैरवीकडे रागाच्या नजरेने बघत आहे. तर आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की भैरवीचं बोलणं Sarangने ऐकलंय का, त्याला सत्य कळलंय का, त्याला कळलंय का की ताराचा नसून savaliचा आहे. हे सगळं भैरवीचं नाटक होतं. हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.